सांगा त्या चंद्रकांत पाटलांना, उपऱ्यांना की तो रुबाब कोल्हापुरात दाखवायचा, पुण्यात नाही, पुण्यात नाही. नाद करायचा नाही. आणि जेव्हा शरद पवार साहेब असते तेव्हा तर नादच करायचा नाही. हे सांगतात आम्हाला शरद पवारांचा पराभव करायचा आहे, आम्हाला शरद पवारांचा पराभव करायचा आहे. अरे तुम्ही स्वतःला कोल्हापूरची ख्याती आहे, त्याचा मला अभिमान आहे. मल्लांचा कोल्हापूर, कुस्ती वीरांचा कोल्हापूर, आणि हा चोरटा महिलेच्या मतदारसंघावर डल्ला मारतो आणि पवार साहेबांना चॅलेंज करतो. हे अशा सगळ्या नतद्रष्टांना मला सांगायचंय, जनता हुशार आहे, जनता हुशार आहे, तुम्ही स्वाभिमानी जनता आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे. मला तुम्हाला सर्वांना सांगायचंय, यांनी आपल्या सह्याद्रीला चॅलेंज केलंय. ही लढाई मोदी विरोध पवार साहेब आहे. आणि तुम्हाला सांगते, दिल्ली समोर सह्याद्री झुकत नाही हा इतिहास होता आणि झुकू दिला जाणार नाही. ही तुमची माझी आता प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे.